हाय, हे बघा जेम्सचं बाकी.
हे बघा मित्रांनो, आमच्या इथं पाऊस आलेला आहे.
आपण कुठे आहे?
आम्ही मुंबईला आलो मित्रांनो. बघा मुंबईला कसलं डेंजर पाऊस आलाय. रात्री पण येऊन गेला. तिथं पाणी साचलं म्हणून मम्मी हाय करते. मम्मी हाय कर.
हाय. पाणी साचलंय, ते पाणी काढ काम चाललंय.
हे बघा मित्र, पाणी साचलंय.
इथं पाणी येते, ते पाणी घरात येतं ना आपल्या, त्याच्यामुळं.
बघा आमचा अख्खा पत्रा साफ झाला वरचा.
मस्त पाऊस आलाय ना
खूप. आणि थंडी पण, पावसाने मग थंडी पण, हवा पण नाही सुटली आहे. घरात फॅन लावायची जागाच नाही राहिली आता. बघा.
दादाला घे 2 मिनिटं इकडे. दादा इकडे.
हा.
इथे पावसातून आहे का? जा तिथं पुढं पुढं पुढं, इकडं तोंड कर.
हे बघा, आता पावसात हा गेला, पावसात आता भिजतोय.
मी पण नेऊ ना. ए.
हे बघा, इथं माझे बाबा आहेत कडायला टमाटर हे सगळं
नाही.
जा बाबा, आता दाखव.
नाही. बाबा दाखवू ना.
दाखवलं. हे बघा, इथं आमचा देवघर आहे.
नाही लावली तिने बघ.
चांगलं आहे ना. इथं आमचं छोटं कपाट असं.
मी नाही गेली का? मी नाही गेली बघ.
इथं आमचं किचन आहे असं. इथं बाबा टमाटर काय काय कापून ठेवलं.
हाय हाय.
इथं चिकन आहे.
ज्ञानी,
हाय नाही.
काय मम्मी?
असं नको दाखवू.
हाय नाही हाय. मला दाखव ना, हे मला दाखव ना, हे मला दाखव ना, हे मला दाखव ना.
मी जाते पावसात.
हे बघा, आता ही गेले भिजायला. हे बघा, पाऊस चालू आहे.
मी पण येऊ का? भिजायला बघा.
हे बघा, असं वातावरण आहे पावसाचं. हे बघा, इकडं वरती आहे, वरती असं. हे बघा, कपड्याला पाणी गळायला आहे.
तुम्ही पण या भिजायला. ये आता भाना मी ये ये पाऊस.
चला आतमध्ये या, चला चला, बाद झालं. पाय पुसायला, पुसा पाय, बाय पुसा. बघा अंघोळ.
नंतर पळत जाणार, पळत जाणार, पळत जाणार.
हां. हां, पाय पुसू दे तिला. जरा बाबा दाखव काय करतोय, दाखव ना.
बाबा, हे बघा काय केलं मी. अरे नाही चालू केली बाबानी मम्मी. तिच्या नाही चालू केली बाबानी.
मित्रांनो, आम्ही अजून आतमध्ये बसली आहे.
आता बाबा स्वयंपाक करायला नको मम्मी. आई आईला सांगू नको, स्वयंपाक करू नको, तू करू नको, बाबा करतात.
तुम्ही माझं असं एवढं मोठं मी काय घातलं मित्रांनो, ही एक आहे. आम्ही आता खायला आणलंय ना म्हणून अंगठी घातली.
हे, जेम्स कुठे आहे?
खाल्ले.
मला आणते घालून.
अंगठी दे आम्ही दादाला. स्वामी समर्थ दाखवलं का?
कसं वाटतं?
ऐक.
माझी अंगठी गेली, काढली.
तुझं घे, तुझं थोबाड घे तुझं. तो थोबाड घे.
तर
जेम्स आहे का अजून?
आमचा ब्लॉग कसा वाटला, चांगला वाटला का कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा,
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
आमचे व्हिडिओ रोज बघा.
आमचे व्हिडिओ रोज बघा. बाय.